ओम श्री सद्गुरवे नमः. रामकृष्ण हरी. आता सर्व दिंड्या pandharpurच्या दिशेने आपल्या लाडक्या विठुरायाच्या भेटीसाठी निघाल्या आहेत. ऊन पाऊस, सोय गैरसोय या कशाचीही पर्वा न करता एका अलौकिक ओढीने, आवडीने, माझ्या जीवाची आवडी पंढरपुरा नेई गुढी असे म्हणत सर्वजण निघाले आहेत. जय जयकार व गजर करत. कोणाचा? तर भगवंत आणि संतांचा. जय विठोबा रखुमाई. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम असा जय जयकार करत भगवंताचा आणि संतांचा. पण या दोघांचाच जय जयकार का? इतर कोणाचाच का नाही? कारण भगवंताच्या कृपेनेच आपले जीवन कृतार्थ झाले आहे. तो एकमेव सुखरूप आहे. त्याच्या पायीच सर्व सुख आहे. म्हणून तर संत म्हणतात, तुझे पायी सुख सर्व आहे, तो सुखाचा आगार आहे, न संपणारा तो सुखाचा साठा आहे. संसारातील सुख हे संपणारे म्हणजेच नाशवंत आहे. वास्तविक ते खरे सुख नव्हेच. आयुष्यभर जरी संसारात सुखाच्या मागे धावलो तरी चिरंतन सुख काही मिळत नाही. म्हणून त्या परमात्मा पांडुरंगाला शरण जावे. तोच आपल्याला सुखरूप करू शकतो. म्हणून त्याचा जय जयकार. आणि त्याच्याकडे जाण्याचा, त्याची कृपा प्राप्त करण्याचा मार्ग संत दाखवतात, म्हणून त्यांचा जय जयकार. त्यांनी स्वतः त्या भगवंताची पूर्ण कृपा प्राप्त केली असल्याने ते कृतार्थ झाले आहेत. त्यांना ते चिरंजीव सुख, आनंद गवसला आहे. म्हणून तर ते म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. आणि हा आनंद ते आपल्याला देऊ इच्छितात. त्यांना त्या बदल्यात आपल्याकडून कसलीही अपेक्षा नाही. ऐसी कळवळ्याची जाती करी लभावीण प्रीती. संत केवळ परोपकारासाठीच असतात. वास्तविक ते भगवत रूपच असतात. देव ते संत, देव ते संत, निमित्त त्या प्रतिमा. त्यांनी समाज प्रबोधनाचे सर्वश्रेष्ठ कार्य केले आहे. परकीय आक्रमणातही आपली संस्कृती, परंपरा, धर्म याचे रक्षण केले आहे. समाजात जागरूकता प्राप्त केली आहे. भेदभाव दूर केले आहेत. याचा पाया घातला संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांनी, तर कळस ठरले संत श्री तुकोबाराय. यात सर्व संतांची मांदियाळी आलीच. आणि त्यानंतर होऊन गेलेले इतरही अनेक संत महंत. म्हणून तर सर्व ठिकाणून संतांच्या पालख्या पंढरपुराकडे निघाल्या आहेत.
जय जयकार करत भगवंत आणि संतांचा. चला तर मग आपणही करूया त्यांचाच जय जयकार. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, सब संतन की जय.